प्रवासाचा बेत आहे, कुटुंबासोबत फिरण्याचा प्लॅन करताय, मग आता काळजी सोडा. आपण फक्त ठिकाण व वेळ ठरवा व आम्हाला संपर्क करा. आपल्या शहरातून भारतात कुठेही एस आर टूर्स अँड ट्रॅव्हल्सला फक्त एक कॉल करा व निश्चिंत रहा. आपणासाठी सर्व प्रकारच्या कार उपलब्ध. निर्व्यसनी व आपुलकीने काळजी घेणारे वाहन चालक, विनम्र व आरामदायी सुरक्षित प्रवास. पुणे, विटा, मायणी, तासगाव, कडेगाव, पलूस, इस्लामपूर, सांगली, सातारा, कोल्हापूर येथून वन वे सर्व्हिस सुविधा उपलब्ध. तर मग चला, आजच संपर्क करा S R tours and travels, Pune. संपर्क शहाजी जाधव, मोबाईल नंबर पंच्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर एक हजार.
Auto sequence start in five, four, three, two, one.
थेंबाचा होत सागर, कणकणाचा बनतो डोंगर, लोकशाहीचा होण्या उद्धार, महत्वाचा हर एक मतदार, महत्वाचा हर एक मतदार, जबाबदारी ही प्रत्येकावर जी जी.
हर मताची ही शान, मनी मला अभिमान, हेच ठेवू आम्ही भान आणि करू मतदान. अनमोल अधिकार मत मताचा हवार, जणू मोठी तलवार, सारे देशाचा आधार.
सोडलं नाही अग्रस्थानाला, पुन्हा सज्ज मतदानाला, टक्केवारी वाढवायला, बळकट करण्या लोकशाहीला, बळकट करण्या लोकशाहीला. जाण ही युवा महिला पुरुषांनी ज्येष्ठाला जी,
जाण ही युवा महिला पुरुषांनी ज्येष्ठाला जी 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 जी.
आणि ऐकलं का? शेतकरी, कामगार, नोकरदार, शिक्षक, विद्यार्थी मतदार, गृहिणी अशा सगळ्यांनी मतदान केंद्रावर जायचं आणि आपलं राष्ट्रीय कर्तव्य निभावायचं. आपल्याला येणाऱ्या निवडणुकांसाठी प्रत्येक मतदान केंद्रावर आवश्यक सुविधा देत असून एक चांगलं उत्सवाचं वातावरण तयार होतंय. घरातील महिला, युवक, तरुण, वृद्ध अशा सर्वांनीच मतदान केंद्रावर येऊन मतदान करूया. लोकशाहीत प्रत्येक मत महत्वाचं. उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी, लोकशाहीला अधिक बळकट करण्यासाठी, तुमच्या मनातील नेता निवडून देण्यासाठी, आपल्या हातभर प्रश्नाच्या उत्तरासाठी. होय, फक्त बोटभर उपाय करूया, मतदान करूया, बोटाला शाई लावूया.
जबाबदारी ही प्रत्येकावर जी जी.
जबाबदारी ही प्रत्येकावर जी जी जी. जबाबदारी ही प्रत्येकावर जी जी जी. जबाबदारी ही प्रत्येकावर जी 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 जी.